नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपण पाठीमागील जो व्हिडिओ बघितला असाल की निश्चितच ऊसाची लांबी आणि वजन वाढण्यासाठी काय करणं गरजेचं राहील, तर आपण फक्त त्या ठिकाणी सांगितलं होतं की कशा पद्धतीमध्ये करणं गरजेचं राहील. तर आजच्या या छोट्याशा चांगल्या पद्धतीमध्ये म्हणजे डिटेलमध्ये आपण समजून सांगणार आहोत की जी ऊसाची सरी असेल, अर्थात या ठिकाणी तुम्ही पाठीमागे बघत असाल ही एक ऊसाची सरी आहे आणि दुसरी पाठीमागे ही एक सरी आहे. तर ह्या जे ऊसाचं जे आहे पूर्णपणे आपण जे पाचट आहे हे पूर्णपणे काढलं होतं. म्हणजे या ठिकाणी जे तुम्ही पाचट म्हणता हे पूर्णपणे काढलं होतं आपण, पूर्णपणे ह्या सऱ्या ज्या ओपन केल्या होत्या, साळल्या होत्या, तर त्याच्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये ऊसाची साईज आहे, वजन आहे यामध्ये चांगल्या पद्धतीने झाले. आणि विशेष म्हणजे हे पेऱ्यातील जे अंतर आहे हे पेऱ्यातले अंतर आणि जाडी ही चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. तर आपण काय केलं, ज्या सऱ्या होत्या याचा शक्यतो आपण सुरुवातीला पाचट काढून घेतलं. जे असणारं पाचट आहे हे आपण जे पाचट म्हणतो आपण हे पूर्णपणे जे असं सगळं आहे ते काढून टाकलं होतं की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचं पाचट काढल्यानंतर ना थोडीशी हवा मोकळी राहणार आहे. हवा मोकळी राहिल्यामुळं जमीन वापसा कनेक्शन येणार आहे आणि निश्चितच मिळणारी अन्नद्रव्य आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतील. आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये केल्यानंतर या ठिकाणी जे पेऱ्यातील अंतर हे चांगल्या पद्धतीने राहिलं आणि विशेष म्हणजे जाडी पण वाढली. निश्चितच याचा फायदा आपल्याला टनेजमध्ये होणार आहे आणि निश्चितच याचं उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने राहणार आहे. वजन वाढलं, लांबी झाली, निश्चितच जवळजवळ बारा ते पंधरा फुटापर्यंत याची हाईट होणार आणि उत्पादन आणि वजन म्हणजे एक ऊस आपल्याला कमीत कमी दोन ते तीन ठिकाणी कटिंग करावं लागणार आहे. त्यामुळे आपल्याला याचा फायदा चांगल्या पद्धतीने आहे. हवा खेळती राहते, बेड मोकळे राहते, जमीनची सुपीकता येते, जमीन वापसा कंडिशनला चांगल्या पद्धतीमध्ये येते. तर हे नियोजन आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तुम्ही बघू शकता की सरीमध्ये ऊस ऊसाचं पाचट या ठिकाणी बघू शकता काढलेलं आहे. पण काय झालं आहे, थोडीशी हवा किंवा जे अवकाळी पावसाचे जे वातावरण झालं त्या वातावरणामुळे थोडासा ऊस पडलेला आहे, तर त्यामुळे हे अडीअडचण या ठिकाणी पडल्यामुळे दिसते. तर अगोदरचा जर बघितला असता तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाले. तर हे प्लॅनिंग आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा आणि ऊसाचं उत्पादन त्याचबरोबर वजन लांबी वाढवण्यासाठी मदत करू शकता. धन्यवाद.